नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. सगळा महाराष्ट्र पाहत आहे की एकनाथरावजी शिंदे यांनी गुजरातचा नारा कशा प्रकारे दिलेला आहे. तर ते निमित्त होतं एका कार्यक्रमाचं. महाराष्ट्रातील पुण्यामध्ये एक कार्यक्रम होता. आता पुणे हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण सगळ्यांनीच, कारण आपल्याला माहीतच आहे लहानांपासून थोरांपर्यंत की पुणे हे काय बाहेर नाही, महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्यातही त्यात मराठी भाषेचं किंवा शिक्षणाचं माहेरघर ज्या पुण्याला म्हणल्या जातं, कारण तिथे सगळ्यात जास्त शुद्ध मराठी बोलल्या जाते पुण्यामध्ये, आणि तिथे नेमका गुजरातचा नारा देण्यात आलेला आहे. तर एकनाथरावजी शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, सध्या ते उपमुख्यमंत्री आहेत. पण कार्यक्रम होता पुण्यामधला, amitsaha कार्यक्रमाला आले होते. महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी त्या कार्यक्रमाला होती. अजितदादा पवार त्या ठिकाणी होते. अजितदादा पवारांचेही भाषण दाखवण्यात आलेले आहे. अजितदादा पवारांनी भाषण केल्यानंतर ज्यावेळी भाषण संपतं त्यावेळी प्रत्येकजण जय हिंद जय भारत किंवा जय हिंद जय महाराष्ट्र म्हणत असतो. पण अजितदादा पवारही तसंच म्हणले, जय हिंद जय महाराष्ट्र म्हणले, बाजूला झाले. एकनाथरावजी शिंदेंचं भाषण चालू असताना एकनाथरावजी शिंदेंनी amitsahaचं वर्णन केलं कार्यक्रमांमध्ये. त्यांनी एक शायरी म्हणली आणि ती <clears throat> शायरी अशी होती की amitsaha किती श्रेष्ठ आहेत, amitsaha किती मोठे आहेत आणि अमित शहांना कसे लोक घाबरतात. आता राश खरं पाहिलं तर पुढाऱ्यांना आणि देशाच्या नेत्यांना लोकां लोकांना त्यांचं अभय असावं. म्हणजे आपल्याला कशाची भीती असेल तर असं वाटलं पाहिजे, नाही आपल्याला कशाची भीती नाही बाबा, कारण की आप आपल्या पाठीशी प्रधानमंत्री नरेंद्र modi आहेत, आपल्या पाठीशी amitsaha आहेत, आपल्या पाठीशी देवेंद्र फडणवीस आहेत, आपल्याला काय भीती आहे, आपल्या पाठीशी एकनाथरावजी शिंदे आहेत, आपल्याला काय भीती आहे, आपल्या पाठीशी अजितदादा पवार आहेत, असं लोकांना वाटलं पाहिजे. पण तसं वाटत नाही. एकनाथरावजी शिंदेंनी सांगितलं की तुम्हाला लोक कसे घाबरतात बघा, की त्या शायरीमध्ये वर्णनच असं होतं, माणसंच तर काय तुफान भी रंग बदल लेता है, एकनाथरावजी शिंदे म्हणतात अख्ख्या पब्लिक समोर. म्हणजे तुफान सुद्धा घाबरतात अमित शहांचं नाव ऐकल्याबरोबर, amitsaha दिसल्याबरोबर. आता तुफान कोणाच्या बापांना घाबरत नाहीत हे वास्तविक आहे, हे मान्य करावं लागेल, कारण तो निसर्ग आहे. एकदा तुफान आलं की कुणाच्याच डॅडीला ते घाबरत नाही, ते amitsaha असो ना अमित शहाचा आणखी कोणी असो, कुणालाच घाबरत नाहीत. पण एकनाथरावजी शिंदे म्हणतात की तुफानसुद्धा अमित शहांबद्दल सांगताना म्हणतात की तुफानसुद्धा तुम्हाला घाबरतात. इतकं अमित शहांचं वर्णन त्या ठिकाणी गायलं, इतकं श्रेष्ठत्व गायलं. आणि बरं एवढ्यावरच एकनाथरावजी शिंदे थांबले नाहीत की ते पुढे जाऊन म्हणतात की ज्यावेळेस भाषण संपतं त्यावेळेस म्हणतात जय हिंद जय महाराष्ट्र. मग एकनाथरावजी शिंदे थोडं थांबतात, एक पाऊल मागे येतात, पुन्हा अमित शहांकडे पाहतात आणि अमित शहांना खुश वाटलं पाहिजे, amitsaha माझ्यावर खूप खुश झाले पाहिजे आणि अमित शहांचं मी जेवढं श्रेष्ठत्व गाऊ तेवढं कमीच आहे. पुन्हा थांबल्यानंतर थोडंसं श्वास घेतात, तो काही सेकंदाचाच काळ आहे, पण तेवढ्यातच एकनाथरावजी शिंदेंच्या कृती बघा. आणि त्यावेळेस पुन्हा अमित शहांकडे पाहून म्हणतात जय गुजरात. आता एवढं काही करण्याची गरज आहे का? का मुद्दाम महाराष्ट्रातील जनतेला जळवायचंय म्हणून असं केलंय? कारण गुजरातचं आणि महाराष्ट्रातील लोकांचं सध्या किती चांगलं चालू आहे आपण पाहिलेलंच आहे. कारण की जे काही आहे ते गुजरातला पळवल्या जात आहे अशी महाराष्ट्रातील घराघरात चर्चा आहे. उद्योग गुजरातला, मोठमोठे नेते गुजरातचे, मोठमोठ्या पदांवर गुजरातचे, आपण प्रधानमंत्री पदांवरूनही पाहिलं आहे. महाराष्ट्रातील जनतेची खूप इच्छा आहे की महाराष्ट्रातील प्रधानमंत्री असावा, पण असं होताना कधी दिसतच नाही. आता तिसरी टर्म चालू हे गुजरातचाच प्रधानमंत्री आहे. महाराष्ट्रातल्या लोकांच्याही काही अपेक्षा असतातच ना, पण मग त्या पूर्ण कधीच होऊ नयेत का? मग कमीत कमी महाराष्ट्रातील पुढारी तरी महाराष्ट्राच्या बाजूनं बोलावेत. आणि मग असं हे सगळं बोलत असताना सारखं गुजरात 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 गुजरात. आता गु मुंबई महाराष्ट्राची राजधानी करत असताना त्या गुजरातला तर म्हणजे जेव्हा महाराष्ट्र वेगळा होतो, एक वेगळं राज्य म्हणून घोषित होतं, त्यावेळेस गुजरातला मुंबई पाहिजे होती. मुंबई महाराष्ट्राचा स्वतंत्र भाग करून घेण्यासाठी, महाराष्ट्राला घेण्यासाठी येथील पुढाऱ्यांना, येथील नेत्यांना, येथील दिग्गजांना किती प्रयत्न करावे लागले, किती कष्ट करावे लागले, तेव्हा कुठंतरी मुंबई महाराष्ट्राला मिळाली. म्हणून गुजरातचं आणि महाराष्ट्राचं वाद हे नेहमीच संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले आहेत. पण तरीसुद्धा गुजरातची इतकी चमचेगिरी इथल्या पुढाऱ्यांना करवतेच कशी? वास्तविक पाहता आता देवेंद्र फडणवीस पुढे आले पाठराखण करण्यासाठी, कारण की देवेंद्र फडणवीसांच्या यादीत माफी वगैरे मागणं किंवा मी त्यांना समजावतो आणि माफी मागायला लागतो महाराष्ट्राची असं नाही, कारण माफी मागल्यानंतर काही होतच नसतं. पण देवेंद्र फडणवीस आहेत ते पाठराखण करायची, सत्ताधारी आहेत ना, पाठराखण केलीच पाहिजे, मग आपल्या सत्तेत सामील आहेत. पुढे आले, त्यांनी शरद पवारांचा पुरावा दिला. देवेंद्र फडणवीस म्हणतात की सन्माननीय शरदरावजी पवार एक वेळेस कर्नाटकमध्ये कार्यक्रमाला गेले आणि कर्नाटकमध्ये त्यांनी भाषणादरम्यान म्हणले की जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटका. बघा आता देवेंद्र फडणवीसांनीच विचार केला पाहिजे हे सांगण्याचा आणि लोकांना हसू येईल सांगण्याचं. हा कार्यक्रम होता महाराष्ट्रामध्ये, एकनाथरावजी शिंदेने गुजरातचा नारा दिला. शरदरावजी पवारांचा कार्यक्रम होता कर्नाटकात, मग कर्नाटकात स्थानिक कार्यक्रम होता, मग तिथे काय म्हणले देवेंद्र फडणवीस सांगतात, शरद पवार काय म्हणले तिथे, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात. म्हणजे शरद पवारांनी कर्नाटकात गुजरातचा नारा दिला, कर्नाटकात महाराष्ट्राचा नारा दिला, सॉरी कर्नाटकात महाराष्ट्राचा नारा दिला आणि यांनी महाराष्ट्रात गुजरातचा नारा दिला. हा विरोधाभास आहे, देवेंद्र फडणवीसांनाही समजलं पाहिजे.
की शरद पवारांना तुम्ही काय बोलता, त्यांनी कर्नाटकातमधून जय महाराष्ट्र म्हणले, नंतर जय कर्नाटक म्हणले तिथं. आणि जिथं कार्यक्रम असतो तिथल्या राज्याचा तर नारा तुम्हाला देणंच आहे. महाराष्ट्रात कार्यक्रम आहे तर जय हिंद जय महाराष्ट्र म्हणणंच आहे. बरं, तुम्हाला महाराष्ट्र म्हणवत नाही, तुम्हाला गुजरातवर लय प्रेम आहे, पण मग तुम्हाला गुजरातचं प्रेम महाराष्ट्रात कसं दाखवता येईल? तुम्हाला गुजरातमध्ये जावं लागेल, तिथलं उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री बनवावं लागेल, तिथं तुम्ही गुजरातचं प्रेम दाखवू शकता. मग एखादंच राज्य लाडकं ठेवता येत नाही. आता पुढे देवेंद्र फडणवीस म्हणतात की गुजरात काय पाकिस्तानात आहे का, महाराष्ट्र आपल्या भारतातच आहे ना. हो, गुजरात भारतात आहे, मग भारतामध्ये अनेक राज्य आहेत ना, एक तर गुजरातच नाही, मग सगळ्या राज्यांची नावं घ्यायला पाहिजे होतं ना. जय महाराष्ट्र म्हणल्यानंतर पुढचं जय गुजरात, जय आंध्रा, जय कर्नाटका, असं सगळ्या राज्यांची नावे घ्यायला पाहिजे होते. मग का भारतात आहे असं म्हणता आलं असतं. मग त्याच्यापेक्षा तुम्ही जय हिंद जय भारत म्हणू शकले असते ना, सगळंच त्याच्यामध्ये आलं असतं. पण जय हिंद जय भारत म्हणले नाही का? देशाबद्दल काय प्रेम आहे, देशाबद्दल काय प्रेम आहे हे आम्हाला माहीतच नाही ना. आम्हाला देशाचं काही घेणं देणंच नाही. इथं आमची चाटुगिरी चालले फक्त गुजरातचे बडे नेते आहेत म्हणून. गुजरातवरही तुमचं काही प्रेम नाही. गुजरातही तुम्ही जय हिंद जय गुजरात म्हणले फक्त amitsaha आणि नरेंद्र मोदींसाठी. वास्तविक पाहता गुजरात भूमीवरही काही तुमचं प्रेम नाही. नाहीतर खरंच तुम्ही गुजरातमध्ये गेले, खरंच गुजरातमधल्या लोकांसाठी खूप काही समाजसेवा करायलेत असं नाही. गुजरातवर जर खरंच प्रेम आहे तुमचं गुजरात भूमीवर, तर तुम्ही इथले खरंच राजीनामे दिले असते आणि मस्त आपलं संत गाडगे महाराजांसारखं स्वच्छता अभियान तिथं राबवा बरं जाऊन. मग गुजरातमधल्या लोकांना घराघरात जाऊन स्वच्छता शिकवा, दारादारात स्वच्छता शिकवा, तिथे लहान मुलांना सवयला. असं तुम्ही काही करत नाहीत. फक्त तुमचं प्रेम जे आहे जय हिंद जय गुजरात म्हणण्याचं ते amitsaha खुश व्हावेत, नरेंद्र modi खुश व्हावेत म्हणून. का तर आम्ही त्यांची किती चाटुगिरी करावी आणि किती त्यांच्यासाठी चमचेगिरी करावी हे दाखवून दिलेलं आहे. आता महाराष्ट्रातील जनतेने तर हे सगळं पाहिलेलं आहे की जे पोटात होतं ते ओठात आलं, बाकी काहीही या ठिकाणी दुसरं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.